Satpur परिसरात फळांच्या गोडाऊनसह ॲक्वा युनिटसाठी राजरोस वीज चोरी केली जात असल्याचं महावितरणने टाकलेल्या छाप्यात पुढे आलंय. दोन घटकांमध्ये तब्बल 70,288 युनिटची वीज चोरी करण्यात आली असून यामुळे वीज कंपनीचं सुमारे 9.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात झालेले गुन्हे सातपूर पोलिसांकडे वर्ग करण्यात आलेत. ठाणे येथील भरारी पथकाने 2 दिवसांपूर्वी पाथर्डी शिवारात छापेमारी करत वीज चोरीचे प्रकार उघडकीस आणले. त्यामुळे खडबडून जागे झालेले महावितरणचे मुख्यालय असलेल्या नाशिक रोड कार्यालयाने छापेमारी सुरू केली आहे. या पथकाने सातपूर भागात छापे टाकून दोन व्यावसायिक वीज चोरीचे प्रकार उघडकीस आणलेत. पिंपळगाव बहुला येथील साईतीर्थ ॲक्वा युनिटमध्ये वीज चोरी होत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्यानुसार छापा टाकला असता येथे तब्बल 12,008 युनिटची वीज चोरी करण्यात आल्याचा प्रकार समोर आला. याबाबत आशिष चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गोकुळ भगवान भावले, राहणार पिंपळगाव बहुला, यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधितांनी 2,70,230 रुपयांची वीज कंपनीचं नुकसान केल्याचं तक्रारीत म्हटलंय. दुसरा प्रकार औद्योगिक वसाहतील सर्वे नंबर 416-1 येथील फळ साठवणूक गोडाऊनमधून उघडकीस आलाय. या ठिकाणी 58,280 युनिटची वीज चोरी झाली. याबाबत कुणाल फ्रूट एजन्सीच्या मालक अरुची विनय चव्हाण, राहणार सातपूर, यांच्या विरोधात पोलीस दप्तरी गुन्हा दाखल करण्यात आला असून चव्हाण यांनी वीज कंपनीचं सुमारे 6,78,930 रुपयांचं नुकसान केल्याचं तक्रारीत म्हटलंय. याबाबत वीज कंपनीचे विद्युत कुमार पवार यांनी फिर्याद दिली आहे. Bureau report, Saprem Marathi.